राज्यात चलयांचं लिंग दर वाढवपा खातीर आनी चली हे लग्नाच्या वेळार आवय बापायचेर वजे ही मानसिकता सोपोवपा खातीर बायला आनी भुरगी कल्याण खात्यान लाडली लक्ष्मी ही येवजण दोन हजार बारात चालीक लायली हे योजने खाला लग्न जातकच चलयेक एक लाखाचे मानधन सरकारा कडल्यान मेळटा मात वेगवेगळ्या वैक वैक कारणां खातीर आडकून उरिल्ले वा उसरा आयिल्ले लाडली लक्ष्मी येवजणे फाटले काय वर्षाचे अर्ज निकालात काढपाविषयी निर्णय घेतले असे बायल आणि भुगी उदरगत मंत्री विश्वजीत राणे हांनी सांगले हे सगळे अर्ज खात्याचे चाचपणी समितीवरवी निकालात काढपाची सुचवणी मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत हांनी दिली प्रश्नोत्तरावेळा नव्याच्या घुसपा गोंधळाक लागून वा दाखल्याने नाव वा वालकांचा जन्म दाखलो नाशिल्ल्यान लाडली लक्ष्मी योजनेचे अर्ज आडकून उरल्यात अशी चिंता प्रियोळचे आमदार गोविंद गावडे हां उकतली ज्या चलयांनी लाडली लक्ष्मी योजने खातीर अर्ज केलात त्यांच्या नावात तफावत असा काय सरकारी डॉक्युमेंटांनी तांची नावं वेगवेगळ्या इंग्लीश अक्षरांनी आशिल्ल्यान तांचे कडल्यान मामलेदारांनी बायल आनी भुरगीं उदरगत खाते डायव्हर्जन प्रमाणपत्र मागतात हे प्रमाणपत्र कांय जाणांनी तीन फावटी सादर केला तरी लेगीत तांचे अर्ज आडकून उरल्यात अशी कागाळ गावडे हांणी केली हे विषयी जा दितना मुख्यमंत्र्यान असल्या प्रकरणांची चाचपणी करून अर्ज निकालात काडपा खाती सात वर्षा लागतात हे मान्य केले बायलाने बुर्गी उदरगत खात्याची चाचपणी समिती असा 2013 ते आता मेरेंचे सगळे अर्ज वांगडास निकालात काढचे नव्या प्रकरणा वांगडा पोरणी प्रकरणं लेगीत घेऊची अशी सुचोवणी प्रमोद सावंत यांनी दिली हे विषय उलयतना मंत्री विश्वजित राणे हांनी सांगले ह्या सप्तकात बायल आणि भुगी कल्याण खात्याक समितीची बसका घेवपाक सांगतले हे सगळे अर्ज एकेच खेपेक निकालात काढपाचे निर्णय घेतले फाटल्या एक वर्षात जे अर्ज उसरा आयल्यात ते सुद्धा विचारात घेतले अशी जाप मंत्री राणे यांनी दिली अशेच वेगवेगळे व्हिडिओ पळोवपाक भांगरभुचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ફેસબુક ઇન્સ્ટાગ્રામ અને ટ્વિટર ફોલો કરપક વિસરું ના